नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे फ्राईज. यासाठी आपण हे बटाटे घेतलेले आहेत अशा पद्धतीचे. अशा पद्धतीने ते कट करून फ्रेंच फ्राईजचा आकार देऊन आपण हे french fryes बनवणार आहोत. त्यासाठी बटाट्यावरची सगळ्यात प्रथम आपण साल काढून घेऊयात. मी नवीन बटाटा घेतलेला आहे जो मार्केटमध्ये मला मिळालेला आहे. अशा पद्धतीचा बटाटा जर असेल तर आणि अशा पद्धतीच्या बटाट्याचे जेव्हा आपण french fryes किंवा चिप्स बनवतो तर ते लालसर होत नाहीत तळल्याच्या नंतर, त्यामुळे ते खायलाही खूप छान वाटतात आणि असं वाटतं की आपण जे मार्केटमधून आणलेले जे french fryes आहेत तेच खातोय. अशा पद्धतीने बटाटा मी मधोमध कट केला आणि त्याचे 3 पार्ट करून घेतलेत आणि त्याचेही आपण कट करून एक लाईनशीर कट करून आपण त्याचे फ्राईज बनवलेत हे अशा पद्धतीने. आता हे जे फ्राईज आहेत आपण काय करणार आहोत, मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये मी हे धुवून घेते. मीठ टाकलेल्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने ते वॉश करून घ्यायचे, त्यामुळे त्याला चिकटलेली जी घाण आहे ती निघून जाणार आहे. माझा मुलगाही मला मदत करतोय ते वॉश करण्यासाठी, कारण त्याच्या खूप फेवरेट आहेत हे आणि मी त्याच्यासाठीच हे बनवत आहे. आता मी काय करणार आहे, कॉटनचा कपडा घेणार आहे. कॉटनच्या कपड्यावरती काय करायचं आपल्याला, हे french fryes जे आहेत ते अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत आणि पसरवल्याच्या नंतर त्याच्यावरती उरलेला कपडा झाकून ठेवायचा आहे. यामुळे काय होईल, त्याच्यावरचं जे एक्स्ट्राचं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि तळताना आपल्याला त्याचा काही त्रास होणार नाही. मॉइश्चर असल्यामुळे ते तेलामध्ये व्यवस्थित तळल्या जात नाही आणि आपल्याला तर खूप तळायला त्रास होतो. पण अशा पद्धतीने जर का तुम्ही केलात तर तुम्हाला नक्कीच ते खूप आवडतील. आता एका कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये आपण हे फ्राईज टाकून घेऊयात आणि व्यवस्थितपणे त्याला फ्रायज करून घेऊयात. फ्राय केल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते की ते अजिबात लालसर झालेले नाही आहेत, की ते सुंदर पद्धतीने जे मार्केटमध्ये जसे french fryes किंवा फिंगर्स फ्राईज भेटतात त्या पद्धतीने ते झालेले आहेत. एका भांड्यामध्ये मी टिश्यू पेपर टाकलेला आहे आणि टिश्यू पेपरमध्येच मी हे काढणार आहे, कारण काय होईल की टिश्यू पेपरमुळे हे जे एक्स्ट्राचं ऑइल जे आलेलं असतं तर ते कमी होऊन जातं. टिश्यू पेपर ऑब्झर्व करून घेतो आणि आपल्याला असे छान पद्धतीचे french fryes खायला मिळणार आहेत. हे बघा, मी हे तळून घेतलेले आहेत. आता मी यामध्येच काय करते, दुसरी बॅच तळायला घेते आणि व्यवस्थित केअरफुली टाका, जेणेकरून अंगावरती किंवा आजूबाजूला तेल सांडणार नाही. यावरती मी मस्तपैकी चाट मसाला टाकला आहे, त्याला व्यवस्थित टॉस करा जेणेकरून सगळीकडे लागेल. हे आपलं जे सुंदरसे असे छानसे असे टेस्टी असे french fryes रेडी झालेले आहेत. असे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता. धन्यवाद.